छाए जिजाबाजीच्या संस्कृती सांभाळणारे व रस्त मराठ्यांना स्वराज्य स्थापन करण्याचे आश्वासन देणारे व पंथीप्रमाणे महाराष्ट्र स्वराज्याची मशाल पटविणारे ती तीराप्रमाणे शत्रूवर तीक्ष्ण मजा नेहमी ठेवणारे शी शिखलावरती स्वराज्याचा झेंडा लाविणारे वाघासारखे महाराष्ट्राला नेतृत्व लाभणारे जी जिजाबाजीच्या प्रत्येक शब्द कटाक्षाने पाहणारे म ममतेने गरीब रावड्यांना आपले जे करणारे हा हातात तलवार घेऊन घोड्यावर स्वार होणारे रा, राज्य महाराष्ट्र स्वराज्याची स्थापना करणारे जय भवानीचा नारा देऊन प्रत्येक शत्रूवर अतिशय चपटबुद्धीने मात करून शत्रूच्या नायनाट करणारे एकच योद्धा संपूर्ण महाराष्ट्रात होऊन गेले ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज तर आपल्यासमोर घेऊन येत आहे शिवाजी महाराजांचे मावळे आणि शिवकन्या शिवरायांचा इतिहास नृत्य सादर करते आहे जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा खैरी डालगाव येथील कनिष्ठ गाठातील मुले आणि मुली

You bought